sugran करते संसार सुखाचा.
ब्रेकनंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugranमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता आपल्यासोबत आहेत chef Tushaar. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, सध्या थंडीचे दिवस आहेत आणि सिरियसली सांगते, थंडीच्या या दिवसांमध्ये आज तर मला स्पेशली काहीतरी गरमागरम खायची खूप इच्छा आहे. आज काय करताय?
बऱ्याच वेळेला जेव्हा आपण गप्पा मारतो तेव्हा तुझ्याकडनंच बऱ्याचशा मला असं वाटतं की इनोव्हेशन अशा रेसिपीज मला ऐकायला मिळतात, त्या बऱ्याचशा सूप्समध्ये असतात.
हो, सूप एक तर माझं फेवरेट आहेच.
एक्झॅक्टली. सो आज मी एक असं सूप दाखवणार आहे आणि ज्याचं नाव आहे tomato palak cream soup.
क्या बात है! टोमॅटो पालक एकतर पौष्टिक आणि त्यात cream soup, amazing. I am so happy, thank you so much. Tomato palak cream soup आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
Tomato palak cream soup. साहित्य: पालक 1 जुडी, कापलेले टोमॅटो 8, जिरं 1 चमचा, काळी मिरी पावडर अर्धा चमचा, पुदिन्याची पानं आवडीप्रमाणे, फ्रेश क्रीम 2 चमचे, किसलेलं चीज, बटर आणि काळं मीठ.
टोमॅटो पालक क्रीम सूपचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल. शेफ, हे यम्मी सूप करायला आपण सुरुवात करायची?
Of course. मिक्सरचं भांडं दे मला. पालकची एक जुडी आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. आणि ऑफकोर्स पालकचे जी देठं आहेत ती देखील थोडीशी घ्यायचीच असतात आपल्याला.
हां हां हां.
फक्त थोडंसं हातानेच आपल्याला कट करून मिक्सरमध्ये टाकायचे आहेत. ह्याच्यात पाणी ॲड कर, बस. पण पहिल्यांदा पालक प्युरी तयार करून घेऊया. पाणी व्यवस्थित घालून ती पालक प्युरी तयार करून घ्यायची आहे. पालक आपण पाणी घालून मस्तपैकी ग्राइंड करून घेतलेला आहे. आता मला कढई दे. काय होतं की पालकाला एक वेगळा स्वाद येतो, म्हणजे पण तो हरवसपणा कधी कधी कोणाला आवडत नाही, कारण बऱ्याच वेळेला असं होतं की पालकाला तो एक विशिष्ट जो म्हणतात ना की
एक उग्र वास असतो.
उग्र वास असतो, तो नाही आवडत. सो आपण पहिल्यांदा काय केलं ह्या सूपमध्ये की आपण पालकाची प्युरी करून घेतलेली आहे.
ओके.
आता आपण बटर घेणार आहोत.
रिच सूप होणार आहे, त्याच्यामुळे बटर, चीज, क्रीम हे सगळं येणार आहे याच्यामध्ये.
हो, ॲक्चुअली <laughs> हवंच. शेफ, म्हणजे सिरियसली मी मगाशी पण तुम्हाला म्हणाले ना की मला खरंच आज असं वाटत होतं काहीतरी असं गरमागरम खायला किंवा प्यायला मिळावं आणि तुम्ही योगायोगाने आज सूपची रेसिपी केली. I am really very happy.
आता बटरवरती जिरं, जिऱ्याची आपण फोडणी देणार आहोत. 1 चमचा जिरं, काळी मिरी पावडर अर्धा चमचा, आणि ह्याच्यावरती आपल्याला पहिल्यांदा जी आपण पालक प्युरी करून घेतलेली आहे ती सगळी ह्याच्यात फोडणीला द्यायची आहे. म्हणजे जसं मी म्हटलं की उग्र स्वाद जो येतो त्याचा पालकाला, तर तो त्याचा ह्या फोडणीमुळे पूर्णपणे निघून जातो.
हो.
आणि आता ह्याच्यातच ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो जे कापून घेतलेले आहेत, 8 टोमॅटो आहेत, ते सगळे आपण कापून ह्याच्यामध्ये मिक्स करायचे.
बर.
आणि आपण जेव्हा टोमॅटो घालणार आहोत ना त्याच्यामध्ये, मिक्सरमध्ये ग्राइंड करणार आहोत, तेव्हा त्याच्यात पाणी घालणार नाही आहोत, कारण त्याला पाणी सुटतंच.
बर. सुटतं.
त्याच्यामुळे आपण थोडंसं थिकच ठेवणार आहोत मुद्दामून टोमॅटो. टोमॅटो प्युरी मिक्स करूया.
मस्त कलरफुल झाली आहे.
आणि आता ह्याच्यामध्ये पाणी मिक्स कर. बास.
शेफ, आपण आत्ता ह्याच्यात पाणी मिक्स केलंय, पण आपण पाण्यासोबत दूधही मिक्स करू शकतो ना?
नक्कीच करू शकतो, खूप छान वाटेल ते कॉम्बिनेशन.
हां.
येस, मला असं वाटतंय तू ते घरी करत असल्यामुळे तुला सूप म्हटल्यावरती इमिजिएटली व्हेरिएशन्स आठवत असतील.
हो. <laughs> राईट. हे माझं एक one of the favourite soup आहे शेफ.
फॅन्टॅस्टिक. आता पुन्हा एकदा हे शिजताना त्याच्यामध्ये 1 चमचा बटर, पुदिन्याची पानं,
वा, त्याचा एक वेगळा स्वाद पुदिन्याचा ना.
हो, ब्लॅक सॉल्ट, एक खूप छान स्वाद येतो, एक पाव चमचा.
हे मला वाटतं टमॅटो प्युरीनच इतकं थिक झालंय की याला आणखीन थिक करण्याची गरजच नाही आहे, कारण नॉर्मली सूपमध्ये कॉर्नफ्लॉवर वगैरे घालून त्याला थिक केलं जातं, राईट?
अजिबात नाही. राईट,
सो
नॅचरली, एक्झॅक्टली नॅचरल सूप करताना मला असं वाटतच नाही की आपण त्याच्यामध्ये काही ॲड करावं थिकपणा येण्यासाठी. आणि खरंच हे सूप असेच प्यावेत, खूप छान लागतात.
राईट,
आणि आत्ता ऑफकोर्स तू ते ट्राय करशीलच, पण एक व्हेरिएशन चांगलं आहे.
नक्कीच नक्कीच.
आपण थोडंसं आत्ता याच्यामध्ये चीज पण किसून घालणार आहोत, म्हणजे ते छान मेल्ट होतं पूर्णपणे.
वाव.
आणि जसं तू म्हणालीस की आपण ह्याच्यामध्ये पाण्याच्या ऐवजी थोडंसं दूध घातलं तरी ते छान लागतं. योगिनी, खरंच जेव्हा तू हे प्रश्न विचारतेस ना तेव्हा मला खरंच कळतंय की तुला किती इंटरेस्ट यायला लागला ह्या सगळ्या किचनमध्ये, जो आधीपासून नक्कीच असेलच, पण sugran जेव्हापासून तू इथे अँकरिंग करतीयस तेव्हापासून तर खरंच तू वेगवेगळे प्रश्न विचारतेस आणि ते खूप चांगलं असतं.
हो, ॲक्च्युली
एखादी रेसिपी मी करताना हेल्थ टिप पण तू देऊन टाकतेस.
<laughs> नाही, सिरियसली सुगरणमध्ये आल्यापासूनच खरं तर ही सुगरणचीच देण आहे मला की अभ्यास वाढला मुळात पदार्थांविषयीचा, अन्नाविषयीचा, हेल्थविषयीचा.
<laughs> Very good.
आणि तुमच्यासोबत राहून राहून जेव्हा तुम्ही इतके इनोव्हेशन्स दररोज रोजच्या रोज इथे आणत असता, अगदीच हे प्रेरणा घेण्यासारखं आहे.
येस.
आणि सिरियसली तुमच्याकडनंच प्रेरणा घेतली आहे मी आणि माझी सुरू झालंय चक्र.
अरे वा, चक्र.
<laughs>
Last but not the least, त्याच्यामध्ये फ्रेश क्रीम,
आहा, वा,
2 चमचे फ्रेश क्रीम. पुन्हा वरनं तर आपण सजवण्यासाठी तर घालणारच आहोत.
अमेझिंग कलर पण काय गोड आलाय ना याचा.
थोडंसं रेडिश, थोडासा असा ग्रीनिश, आणि मस्त आत्ता आपण क्रीम घातल्यामुळे ते व्हाईट हो.
क्रीम घातल्यामुळे व्हाईटिश अमेझिंग कलर आलाय आणि ऑफकोर्स ते खूप अमेझिंग झालं असणार, टेस्टी असणार. हे पटकन सूप आम्ही सर्व करून घेतो, तोपर्यंत तुम्ही पटकन याचं साहित्य आणि कृती लिहून घ्या.
Tomato palak cream soup. साहित्य: पालक 1 जुडी, कापलेले टोमॅटो 8, जिरं 1 चमचा, काळी मिरी पावडर अर्धा चमचा, पुदिन्याची पानं आवडीप्रमाणे, फ्रेश क्रीम 2 चमचे, किसलेलं चीज, बटर आणि काळं मीठ. कृती: प्रथम मिक्सरच्या भांड्यात पालक आणि पाणी घेऊन मिश्रण व्यवस्थित ग्राइंड करून पालक प्युरी तयार करा. आता कढईत बटर गरम करून त्यात जिरं, काळी मिरी पावडर आणि तयार पालक प्युरी मिक्स करा. आता मिक्सरच्या भांड्यात कापलेले टोमॅटो घेऊन ते व्यवस्थित ग्राइंड करा आणि तयार टोमॅटोची प्युरीही कढईतल्या मिश्रणात मिक्स करा. आता त्यात पाणी, बटर, पुदिन्याची पानं, काळं मीठ आणि किसलेलं चीज घेऊन मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता त्यात फ्रेश क्रीम घेऊन मिश्रण पुन्हा मिक्स करून घ्या. तयार मिश्रण बाउलमध्ये काढून फ्रेश क्रीम, पुदिना आणि चीज यांच्या सहाय्यानं गार्निश करा. अशा प्रकारे टोमॅटो पालक क्रीम सूप तयार.
Palak tomato cream soup ready आहे. अमेझिंग दिसतंय ते आणि तुम्ही ते छान पुदिना आणि क्रीम आणि चीज घालून सजवलंय, मस्त छान दिसतंय. खूपच छान. मी अजून एक सिप घेणार.
दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम असं म्हणतात. आणि तू अगदी सेटवरती आल्यापासून चाललं होतं तुझं की कधी एकदा मला सूप मिळतंय का, मिळतंय का.
हो, मी बोलतच होते ना आल्यापासून.
आणि मी म्हणून मुद्दामून तुला सांगितलं नव्हतं की आज एक सूपची रेसिपी आहे. तर म्हटलं नक्कीच तुला सर हो.
ओ, सरप्राईज होतं माझ्यासाठी.
<laughs> कसं झालंय?
<laughs> How sweet. उत्तम, खूप सही. म्हणजे मुळात पालकाचा जो काही कडवटपणा असतो तो पूर्णपणे निघून गेलेला आहे, असं जाणवतच नाहीये. मला वाटतं तो क्रीममुळे निघाला का कडवटपणा?
काळी मिरी पावडर आणि जिरं जेव्हा आपण फोडणीला दिलं बटरवरती तेव्हा पहिल्यांदा आपण पालक प्युरी टाकली, त्याच्यामुळे सुरुवातीलाच आपण त्याचा जो हरवसपणा आहे तो घालवून टाकला.
राईट राईट.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो प्युरी, त्याच्यानंतर क्रीम, चीज.
सो टोमॅटो प्युरीनं त्याला थिकनेस आला, चीजने ते ऑफकोर्स टेस्टी लागतं, क्रीमनेही टेस्टी लागलं, पुदिन्याचा एक वेगळा स्वाद येतो आहे.
येस, हो,
आणि मला असं वाटतं की हे खूपच टेस्टी झालं आहे हे सूप. म्हणजे पालक ज्यांना आवडत नसेल त्यांना कळणारही नाही की हे पालकाचं सूप आहे.
अजिबात नाही. बऱ्याच रेसिपीजमध्ये होतं की पालक आपल्याला आवडत नाही, पण असं जर तुम्ही काही रेसिपीज पालकच्या केल्या तर डेफिनेटली त्या आवडतात.
वा, अख्खीच्या अख्खी जुडी खाल्ली जाते हो, काय अजून हवंय.
हो. <laughs>
<laughs> खूप छान. हे palak soup म्हणजे एक बाउल सूप प्यायलं तरी बास, त्याच्यानंतर नाही जेवलं तरी चालून जातंय, इतकं हेल्दी आहे.
येस.
अमेझिंग. काय मग मंडळी, कशा वाटल्या आजच्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला? हेल्दी पौष्टिक अशा रेसिपीज तुम्ही घरी करून बघणार ना? ऑफकोर्स तुम्ही करून बघणार आणि केल्यानंतर कशा झाल्या ते आम्हाला नक्की कळवणार, हो ना? येस. मग त्यासाठी आमचा पत्ता आणि आमचा ईमेल ID लिहून घ्या.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
चला मित्रमैत्रिणींनो, आज आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा भेटणार आहोत सुगरणच्या पुढच्या भागात दोन नव्या आणि इनोव्हेटिव्ह रेसिपीजसह. तुम्ही पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.